कसली भाजी आहे? सोरमा भाजी. हे बघा, कुर्मा, कुर्मा भाजी, सुरमा का कुर्मा, मिक्स भाजी, मिक्स भाजी.
कुर्मा. कुर्मा नाही, कुर्मा.
आणि बघू शकता किती सुंदररित्या सजवलेलं आहे. आणि मंदिराचा गाभारा बघू शकता किती सुंदर सजवलेला आहे. पूर्ण सगळ्या साईडला पणत्या लावलेल्या आहेत आणि भारी वाटतो एकदम.
आणि मित्रांनो, महाप्रसादाला बसायची सुरुवात झालेली आहे. चुंबरा नुसता तिकडं श्लोक बोलताना तिकडं लोकांनी घास मारलं, जेवली लोक. फायनली वरण खाल्लेलं आहे. बघा, शेवटचा श्रावणी सोमवार, त्याला इतकी म्हणजे हाऊस आहे ना. तर बघू शकता गावातल्या सर्व महिला भांडी घासण्याच्या एकदम काम करताना, कारण सगळी जण सगळ्या प्रकारचे काम करतात. जेवण वाढण्यापासून ते भांडी घासण्यापर्यंत प्रत्येक काम प्रत्येक जण करतोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी कोळी युट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे श्रावणातला शेवटचा, चौथा आणि शेवटचा सोमवार आहे आणि आज दीप महोत्सव आहे. एकदम म्हणजे भारी तुम्हाला व्ह्यू बघायला भेटेल. तर चला, आता संध्याकाळची वेळ झाली आणि पाऊस पण मजबूत आलेला आहे. छत्री बित्री घेऊन आलेलो आम्ही आणि आता जाऊ मंदिरामध्ये. कीर्तन चालू आहे, कीर्तन होईल, त्याच्यानंतर महाआरती होईल, महाप्रसाद होईल, त्याच्या अगोदर दीपोत्सव होईल. तर चला, ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. हे बघा, हे भाताच्या पाट्या आहेत भरलेल्या. अजून काय काय, वरण याच्यामध्ये आहेत, मिरच्या आहेत मस्तपैकी. याच्यात काय आहे? भाजी. कसली भाजी आहे? सोरमा भाजी. हे बघा, कुर्मा, कुर्मा भाजी, सुरमा का कुर्मा, मिक्स भाजी, मिक्स भाजी.
कुर्मा. कुर्मा नाही, कुर्मा.
हे बघा, ही मिक्स भाजी आहे. इकडं डाल आहे, मिरची आहे आणि याच्यामध्ये काय आहे? ही बघा, ही चवळी, बटाटा आणि वांगा, चवळीची भाजी आहे.
ही चवळी बटाटा वांगा. बोल. त्या बारकीनं जेवण बनवायला सुरुवात केली आणि जेवण बनवता बनवता बाकी सगळे पदार्थ झाले. भाजी तिनं आपल्या त्या चुल्यावरती गॅसवरती तिनं ठेवली आणि भाजीमध्ये आता मीठ घाल. बोल, यांना नाही विचारणार, तुम्ही बनवता म्हणून तुम्हाला विचार. भाजीत मीठ तुमच्याकडे कधी घालतात? मीठ मीठ हा कधी? त्यांना ऐकायला येत नाही, वय झाली जास्त. हा बोला लवकर. तुम्ही तुमच्या तुमच्यात बोलायला लागले का? मला सांगा ना तुम्ही काय तो जेवण रोज बनव, जेवणाला बाहेरनं माणसं येतात का? नाही, तुम्ही बनवतात ना. कधी घालतात मीठ तेवढं सांगा मला. हा भाजी घातल्यावर नाही, मग स्वयंपाक चुकीचा आहे तुमचा. भाजीला आमच्याकडे शब्द आहे, भाजीला कड आल्यावर त्याच्यामध्ये मीठ घालतात. आता काय करू?
हा, उकल आलं. मग कधी बोलणार तुम्ही? मी परवा दिवशी पेंटला होतो, पेंटला जिल्ह्याला, तिथं उकल हा शब्द मला कळाला. आता रोज जाते म्हणून तो शब्द कळताय. आमच्याकडे कण आल्यावर असं म्हणतात, इकडे या भागात गेलं तर उकल आल्यावर असं म्हणतात. तुम्ही मराठा, विदर्भ किंवा थोडासा पुढे गेला पुण्याच्या की तिकडे गचका आल्यावर असं म्हणतात. आता समजून घ्या.
पूर्ण बघू शकता पूर्ण मंदिरामध्ये पंत्या लावलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात त्या पंत्या पेटवण्यात येतील. तर बघा मस्तपैकी ओम काढलेला आहे आणि त्या साईडला तिकडे पण भरपूर पंत्या आहेत आणि मंदिराच्या सगळ्याकडे पंत्या पण लावलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता पूर्ण जो रिंगण आहे आपला त्याच्या पूर्ण साईडला पंत्या लावलेल्या आहेत. काय रे काय बोलता हो?
ते निघून गेले. मधलीकडं मधलीला असा वाटला, मधलीला माझ्या बहिणीसारखी माझ्याजवळ आली होती बिचारी, आणि एवढंच काम होतं तेवढं पण मला नाही करता आलं. ती तिथनं उठली. वा, मी पुढे सांगू का नको सांगू? सांगू ना, ऐका. ती गेली, तिनं ते मीठ घातलं. मोठीला थोडीशी दया आली, लहान बहिणीसारखी माझ्याकडे आली बिचारी. एवढं कधी लागतं पण तुमच्या आणि माझ्या मंदिरामध्ये तो देव
तर बघू शकता मंदिराच्या सर्व साईडला म्हणजे जे सर्व आपला हे आहेत बाउंड्री आहे त्याला पूर्ण सगळ्या साईडला आणि या गोल आकाराला पण म्हणजे जवळपास पूर्ण मंदिरामध्येच पणत्या लावल्यात. आणि हे बघा या अजून एवढ्या पणत्या बाकी आहेत, तर मी अजून हळूहळू लावतील पणत्या. आणि बघा पूर्ण मंदिराच्या अवतीभोवती पणत्या लावलेल्या आहेत.
Nishant Patil कुर्डूस गावला गेलता दही हंडी बघायला.
तुला कसा माहिती? तू व्हिडिओ बघतोस माझ्या?
हा.
काय बोलतो चॅनलचं नाव काय माझे?
Nishant Patil edit.
मग सबस्क्राईब केलास का नाही?
हा.
लाईक बीक करतोस व्हिडिओला? यांना पण सांग, हे करत नाही व्हिडिओ लाईक, यांना करायला सांग.
लाईक करा, सबस्क्राईब.
ओके.
साठविल हरी जिही त्यांची चरणी येरधार कायाचा पोरगा हरी आला हाता मग कैसे व्हायचे. एखादा शब्द गेला असेल तर उदार अंतःकरणाने क्षमा करावी अशी याचना करतो. महाराजांसारखं नाही जमलं, पण जेवढा त्यांचा प्रसाद होता तेवढा तुमच्या समोर ठेवला. रामकृष्ण हरी. या या खूप बरं वाटलं. अशी मोठी मोठी मंडळी अशा कार्यक्रमाला उपस्थित आहे. त्या सगळ्या मंडळीच्या चरणाला स्पर्श करतो, कोणाचा नामनिर्देश करत नाही. त्यांच्या माध्यमातून येण्याचा योग आला. ते कळंबुसरे कमिटी असेल, समिती असेल, गावातील गावकरी, ग्रामस्थ आणि महत्वाचं म्हणजे गावातील युवा वर्ग. मी पुढे जाऊन सांगेन तुम्हाला, मला या मंडळीनं सांगितलं महाराज, पंगती देणारे तुम्हाला भरपूर माणसं भेटतील, कारण दान देण्याकरता लोक आता आज समोर येत नाही. मला दान देणारी मंडळी आज जगामध्ये खूप आहे. फक्त स्वच्छ मनानं तुम्ही मागण्याचा प्रयत्न करा, लोक तुमच्या समोर घेऊन तयार आहे. चला पुढे.
करतो की आपण त्यांचा पुष्पहार श्रीफळ देऊन आदर सत्कार करावा. एक कारण आमचं गाव त्यावेळी मोठ्या संकटात होतं, मोठं वादळ झालं होतं, गावावर संकट आलं होतं आणि त्यांनी आम्हाला मदतीचा हात दिला. खरोखरच आमचा ग्रामस्थ मंडळ त्यांचा मनापासून आभारी आहे. जोरदार टाळ्या आणखीन झाल्या पाहिजे, कारण अशी माणसं. हा मधुताई, मधुताई या इकडं पुढे जरा, या, या, या.
आणि मित्रांनो, दीप प्रज्वलनाला सुरुवात होत आहे.
ओम नमः शिवाय. महिला वर्ग आवाज जोरात करा. ओम नमः शिवाय. मला आवाज येत नाही, सगळ्या बाजूने आवाज आलाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. नमः शिवाय. शिवाय. सगळ्या पणत्या पेटवून झाल्यानंतर लाईट ऑफ करायची आहे. ओम त्या सर्व कामना पूर्ण होणार आहेत, तरी सर्वांनी शिवाय. शिवाय. मी पुढे म्हणतोय, सगळ्यांनी ओवी मागून.
येत म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसावो.
जे उभे आहेत मंदिराच्या तिथून सगळ्यांनी बाजूला व्हायचंय आपल्याला.
आणि मित्रांनो महाप्रसादाला बसायची सुरुवात झालेली आहे. लाईन चुंबरा नुसता जागा बाटवून ठेवल्या, जिंकूनच ठेवल्या जागा. काय इथं वरतीच direct hot seat, direct hot seat वरतीच डायरेक्ट.
ते आपल्या गाववाल्यांनाच समजेल का आपल्या गावाचा प्रोग्राम आहे का, त्याही थोडा लेट बसावा का शिस्तीत बसावा, ती पद्धतच नाही. बघ बघ आहे का पद्धत दाखव नको.
बोल काय बरोबर आहे, शंभर टक्के समजला पाहिजे. हे बघा एकाच्या मागे एक, चार चार लाईनी एका लाईनीच्या ह्याच्यात. ते तिथं माणूस जाईल तरी कसा वाराला, तो दादूच बालदी घेऊन उभा आहे, काय करील. आणि मित्रांनो गर्दी एवढी आहे पण जेवण वाढायला पण तेवढीच गर्दी आहे, जेवण वाढणाऱ्यांची पण तेवढीच गर्दी आहे. मित्रांनो सगळे पूर्ण गावकरी सहकार्य करतात आणि जेवण वाढण्याचं काम किंवा ताटं धुण्याचं काम हे असे कुठलंही बारीक शिरीक काम प्रत्येक जण करतोय. दाल स्पेशल दाल. आणि मित्रांनो प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत आहे, म्हणजे पाणी वाढण्यापासून किंवा भात वाढण्यापासून भाजी वाढण्यापर्यंत किंवा ताटं घासण्यापर्यंत. त्या साईडला तुम्ही बघशाल तिकडे महिला आहेत ज्या ताटं वगैरे धुण्याचं काम करतात आणि सगळे आपले गावकरीच आहेत. आणि प्रत्येकाचा एक खारीचा वाटा आहे या सक्सेसफुल श्रावणी सोमवाराच्या मागे. मेनू बघू शकता तुम्ही, इकडे ही मिक्स कुर्मा भाजी आहे, इकडे लोणचा, मिरची, चवळीची एक भाजी आहे. स्वीट मध्ये काय? लाडू, जिलेबी, पद्धतशीर. अजून एक काहीतरी आला आयटम, जिलेबी. ही एक वेगळी पिवळी जिलेबी पद्धतशीर. आज स्वीटला बघा एक दोन, हे लाडू बघा, लाडू बघा पॅकिंग पॅकिंग मध्ये करून आणलेले आहेत एकदम मस्त. इकडे जिलेबी, ह्याच्यामध्ये पण जिलेबी आहेत, हे बघू शकता, बिना पॅकिंगचा आणि पॅकिंगचा.
संदेश का आहे का ना वाढायला? वाढणाऱ्यांची तितकी संख्या आहे. तर मित्रांनो गावाला एवढा चांगला प्रतिसाद आहे की वाढणाऱ्यांची संख्या एवढी आहे की म्हणजे जे एवढी लोक तुम्ही बघू शकता, पूर्ण एरिया जो पूर्ण एरिया आहे आपला सभा मंडप पूर्ण बसलेला आहे, पूर्ण भरपूर म्हणजे एक दोन तीन चार पाच अशा दहा दहा लाईनी बसलेल्या आहेत आणि वाढणाऱ्यांचा पण तेवढाच चांगला प्रतिसाद आहे. गुलाबजाम स्पेशल काय जिलेबी, रसगुल्ला कुठे आहे? सोडायला घेतलेत होतं गुलाबजाम ना का नुसती ऍक्शन आहे? आहेत का? यो गुलाबजाम यो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल. हलत लावलेला आहे गुलाबजामला. गुलाबजाम हे बघा गुलाबजाम जरा असं मित्रांनो प्रसाद सारखा गुलाबजाम खातो आम्ही. गोड आहे, गोड आहे अण्णा, गोड आहे. हे बघा मित्रांनो भरपूर म्हणजे एका पंक्तीत भरपूर लोक जेवायला बसलेले आहेत. जे जग पद्धतशीर भरताना रोहन दादूस हे बघा नुसता जग भरतय बस. गोविंदाला कामी पाणी कमी नाही भरला पाहिजे असं आहे बघा. पद्धतशीर काम प्रत्येक जण काम करतोय आपापल्या परीने. जे छोट्या मुलांना पाणी वाटण्यापासून किंवा भात वाढण्यापासून डाळ भाजी हे आपापल्या परीने प्रत्येक जण वाढण्याचं काम करतोय. भात कंबर मोडणार साप. प्रत्येक कलरचे जिलेबी आहेत, प्रत्येक कलरच्या. गोड आहेत, गोड आहेत अण्णा, गोड आहेत का? गोड आहेत, मस्त एकदम एक नंबर. बघू शकता आमचे दिलखुश अण्णा पण व्हिडिओ काढतायत आणि युट्यूब युट्यूबला येतील का? युट्यूबला येतील, युट्यूब युट्यूबला येतील, युट्यूबला येतील मला वाटतं शंभर टक्के. हे बघा पद्धतशीर न्यूज न्यूज रिपोर्टर डायरेक्ट. मीठ आहे, गोड आहे, ओके. संदेश ओके का? एक नंबर.
कृष्ण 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 हरे हरे,
हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे.
कृष्ण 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 हरे हरे.
प्राणिना देहमाक्षितः प्राणापान समायुक्त पचामि अन्नं चतुर्विधम्.
इकडं श्लोक बोलताना तिकडं लोक घास मारलं, जेवली लोक
ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
करा असं.
ओम शांती शांती शांती. पुंडरीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
एकदा जेवण झाला, दुसऱ्यांदा भात घेवायची वेळ आली यांची.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हर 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 हर. करा सुरुवात.
पद्धतशीर आहे बघा, हॉट सीट, हॉट सीट.
सन्मान्य शेखर पाटील यांच्या या ठिकाणी कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सन्मान स्वीकारावे.
नाव सांग.
मी मधुर प्रशांत पाटील आहे.
आणि तुझं नाव? शाळेत जाता स्कूलमध्ये? कितवीला? सिनियर के जी. आणि तू?
मी तिसरीला आहे.
तिसरीला आहे. अभ्यास करशाल ना? मजा.
सन्माननीय ॲडव्होकेट मनोहर पाटील सर कुठे असतील त्यांनी कृपा करून इथे यायचं आहे सन्माननीय.
भात तीन वेळा भात घेणार, दमभर खाणार,
त्याच्यानंतर कोपटे गावचे माननीय श्री ज्यांचा नेहमीच सहकार्य आणि त्यांचं सहकार्य तुम्ही फक्त हो म्हणा, तुम्ही म्हणा म्हणा बस, आम्ही हो म्हणायला तयार.
एकच वेळा यो दमभर खाणार. दादा उपवास सोडताना, श्रावणी सोमवारचा शेवटचा सोमवार उपवास सोडताना.
मी दादांना विनंती करतो असाच कृपा आशीर्वाद येणाऱ्या आणखी काळामध्ये असाच असावा दोघांनाही मी विनंती करतो आणि त्यांचा यथोचित सन्मान.
आणि बर्थडे बॉय सिद्धू, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बा- बारीक पोरांचा फक्त कारण आहे जेवायला, त्याला जेवाचा त्याला होता रे. <laughs> मोतीचूरचा लाडू. हाय खा मार्कस.
ज्यांनी तीन क्षण आपल्याला आज दातृत्व केलं ते सुशील राऊत आणि त्यांच्या बंधूंनी या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान स्वीकारावा.
ही बघा मेन माणसांची. दंबर खाणार, दंबर खाणार, सोडणार नाही.
त्याचप्रकारे पुढील आपल्याला ज्यांनी अल्पहाराची व्यवस्था दिली केली त्या सर्व दातृत्वांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपला यथोचित सन्मान आपण स्वीकारावा.
किती वेळा भात, किती वेळा घेशील भात, किती वेळा घेशील? दोनदा. आणि तू झाडू एकदाच बस.
त्यानंतर राम नाईक कुठे असतील त्यांनीही या ठिकाणी ज्यांनी नेहमीच लाईटची व्यवस्थासाठी ते आपल्याला सहकार्य करतात.
काय बोलता? नाव काय, नाव काय तुमचा? तुझा
सदाशिव पाटील यांना मी विनंती करतो या ठिकाणी आपण येऊन आपला यथोचित सन्मान स्वीकारावा.
व्हिडिओ बघतस? काय बोलता, चॅनलचं नाव काय?
त्याचप्रमाणे आपल्याला महा हा महाप्रसाद बनवण्यासाठी जे सहकार्य करतात त्या सर्व बंधुवांना मी विनंती करतो की आपण खरोखरच ही सेवा देत आहे ईश्वराचरणी आपलं नक्कीच यश कीर्ती आणि संपदा परमेश्वराच्या कृपेने आपल्याला लाभणार आहे.
धन्य. कडक कडक कडक. आणि आमचे सर, हे आमचे सर आहेत हं. हे सर आहेत आमचे, जिम जिमचे जिमचे सर आहेत, रामनाथ सर.
तरी सुद्धा कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीने आम्ही आपला छोटीशी भेट देऊ इच्छितो. तरी आपण सर्व जेवण बनवणाऱ्या मंडळींनी कृपा करून या ठिकाणी यायचं आहे.
बस बस, ओके, धन्यवाद. जेवण वाढण्यापासून ते ताटं उचलण्यापर्यंत पण प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने कामं करतोय. आणि कुठलंही काम छोटं नाही, तर ताटं उचलण्याचं काम, ते ताटं वाढण्याचं सगळे काम. आणि त्या साईडला तुम्ही बघू शकता महिला ज्या वर्ग आहे ते ताटं वगैरे घासण्याचा काम करतात.
काय रे ताटा वाढायला चाललास? पद्धतशीर. आणि मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता इकडे पूर्ण महिला वर्ग आहे गावातला, जे ताट वगैरे भांडी वगैरे धुण्याचा कार्यक्रम, जे ताट भांडी धुण्याचा काम करतायत. इकडे बघू शकता तुम्ही प्रत्येक जण आपापल्या परीने प्रतिसाद देतोय आणि सगळ्यांच्या अशाच चांगल्या प्रतिसादामुळे आपला श्रावणी सोमवार एवढा गावापर्यंत किंवा तालुक्यापर्यंत नाही तर बाहेर पण भरपूर फेमस झालेला आहे. हे बघा जेवलन घाई बघा यांची, नुसती घाई झाले, नुसती धांदल. ताटा घरा नका घेऊन जाऊ हो. बहिणींका जेवण झालेलं आहे, दोन ताटा बहिणी, डबल भात दोन ताटा. चला पुढे चला पुढे चला.
नमस्कार, मी समीर शंकर म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य कळंबुसरे. आज दिनांक अठरा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आमच्या येथे चौथा श्रावणी सोमवारचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दरवर्षी आमच्या येथे अ, श्रावण महिन्याचे चारही सोमवार मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. विशेष म्हणजे या दिवशी अ, संपूर्ण गावामध्ये अ, गावातील लोक श्रावणी सोमवार निमित्त जे जेवणाची सोय केली जाते त्याच्यासाठी अ, एकत्रित जेवायला येतात. तसेच आजूबाजूच्या परिसरातील लोक सुद्धा मोठ्या उत्साहाने इथे दर्शनाला तसेच अ, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येत आहेत. अ, तरी मी सर्व भ- शिवभक्तांना एक आवाहन करत आहे की पुढच्या वर्षी अ, आमच्या मंदिराला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत, तरी पुढे येणाऱ्या महाशिवरात्रीला सर्वांनी उपस्थिती दाखवून आमच्या शंकर मंदिराचे दर्शन घ्यावे.
उभे राहील आणि हा आदर्श गेल्या अनेक वर्षाचा तो मध्ये गायब झाला होता.
घे. अरे
पुन्हा आपण आणूया आणि दिवसाचा सांगून एकत्रितरित्या सहा ते सातशे प्रमाणामध्ये आपण आणूया आणि एकत्रित या ठिकाणी भरती असेल, आरती असेल, स्पीकरची व्यवस्था असेल, गणपती विसर्जनासाठी सुद्धा आम्ही काही व्यवस्था.
जिलेबी एक नंबर. गाववाल्यांचा प्रसिद्ध दर सोमवारी आहे ना, एक नंबर. चार सोमवार झाले आपले, दरवर्षी जाम मजा येते, पब्लिक पण वाढत असते, खूप अशी खूप अशी मजा येते आणि सगळ्यांचा प्रतिसाद असते. सर्व लोक जेवण वाढण्यासाठी, भांडी घासण्यासाठी सगळे लास्ट पर्यंत कार्यक्रम सगळे जातात. मजा मस्त छान.
दीपेश दादा ताट वाढताना पद्धतशीर. बरोबर आहे, पहिला जेवला म्हणजे वाडाला मोकला. मित्रांनो आमचा कट्टर व्ह्यूवर आलेला, कट्टर व्ह्यूवर आहे हो. जय श्रीराम.
अरे भाई
हे बघा मित्रांनो मस्तपैकी महाप्रसादाला बसलेलो आहोत. हळूहळू एक एक आयटम्स येत आहेत. आता पूर्ण रेडी झाला.
जेवण.
लय भारी जेवलास पण तू, डेंजर आहेस रे, कडक. नो चिंबोऱ्या किंग अक्षय केणी पहिल्यांदा मनसोक्त व्हेज, श्रावणातला शेवटचा सोमवार आणि व्हेज खाताना तळ्याच्या काठी, तळ्याच्या काठी बसलेला आहे आणि त्याच्याच जवळ विजय दादा बसलेला आहे जेवायला. या जेवायला पद्धतशीर. यो बघा अंगापेक्षा भोंगा. ए ए अरे रामदास, अरे यो काय पीस आहे, पीस आहे कलेजी, वांगा कलेजी. अरे हर्षित हर्षित हर्षित, हे लॉस असर तुला, तुला खास व्हिडिओ मध्ये घेतला. अरे ते आण. अरे गेला तुझा लोणचा तो बघ, लोणचा पलवला याचा. याला मित्रांनो एक काम चांगला, फक्त मिरची आणि लोणचा आणला, त्याने आणून ठेवला आणि तो दुसऱ्याही उचलून घेऊन गेला. तर चला मित्रांनो आपण आता महाप्रसादाचा लाभ घेऊया. मस्तपैकी चवळीची भाजी, जिलेबी, डाळ आणि भात. तर चला हर हर महादेव.
आणि खरोखर हा कळंबुसऱ्याचा सन्मान आहे आणि म्हणून कळंबुसरे ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचा इथे यथोचित सन्मान करतो.
काय देवाला
आमच्याशी संपर्क साधा. श्री नंदकुमार तांडेल यांच्याकडून आपल्याला स्वीट मिळण्यात आलेला आहे.
मित्रांनो, असे असे म्हणजे गावातले जेवणाला चवच वेगळी असते आणि बोलतात ना पूजेचं जेवण किंवा काय, एक नंबर लागतं, एक नंबर.
आणि आणखीन एक अतिशय आदराची बाब अशी आहे, कळंबुसऱ्याचं भूषण आहे ते, कारण बँकिंग क्षेत्रामध्ये त्यांना दोन दोन अवॉर्ड दोन दोन अवॉर्ड तेही परदेशात ते अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे.
हे बघा मस्त. हा? हा. पद्धतशीर.
फायनली वरण खाल्लेलं आहे बघा, जेवतंय
त्यांचा सन्मान घेतला
आणलाय पण काय नाही. चल तिकडं अक्षय दादा बघ, तो बघ
करतो. महाप्रसादाला स्वागत केलेलं
इतका शेवटचा श्रावणी सोमवार, त्याला इतकी म्हणजे हाऊस आहे ना का भाजीचा घास मारता मारता.
महाप्रसाद बनवण्यासाठी चार सोमवारच नाही, ते आधीचेही अनेक वर्ष, गेले चार वर्ष सातत्याने महाप्रसाद बनवण्यासाठी सदानंद भेंडीकडे आणि आचार्य ज्ञानेश्वर पाटील सर स्वतःचाच एवढा वेळ काढून जिथे कमी तिथे ते सातत्याने धावत असतात, खूप मेहनत घेतात.
हे बघा पॅन्डीला भरवलाय, पॅन्डीला <laughs> तर असतो ना तू काय नाही फायद्याचा. हे बरोबर डायरेक्ट तलनच हातवाला पद्धतशीर काम पच्चीस काय दमभर जेवलास. <laughs> जेवल्यावर हे बघा स्वीट चालू आहे.
मात्रे सांगा.
जगुदा, ए जगुदा, गोड आहे, गोड आहे का गोड आहे पाहिजे गुलाबजाम? <laughs> रस रसगुल्ले आहेत, रसगुल्ले रसगुल्ले आहेत. हा घरा आमचे. <laughs> जेवलास काय? तर बघू शकता गावातल्या सर्व महिला भांडी घासण्याच्या एकदम काम करताना, कारण सगळी जण सगळ्या प्रकारचे काम करतात. जेवण वाढण्यापासून ते भांडी घासण्यापर्यंत प्रत्येक काम प्रत्येक जण करतोय.
तर मित्रांनो, श्रावणातला चौथा आणि शेवटचा सोमवार सफल संपन्न झालेला आणि याच्या मागे प्रत्येक गावकऱ्याच्या खारीचा वाटा आहे, कारण प्रत्येकाने आपापल्या परीने काही मदत, जेवणाची मदत किंवा भांडी घासण्यापासून, जेवण वाढण्यापासून, जेवण बनवण्यापासून, डेकोरेशन पासून सगळं काम कोणी ना कोणी थोडे थोडे आपल्या आपल्या परीने केलेलं आहे. आणि असंच सगळ्या गावकऱ्यांनी एकजुटीने येऊन असेच कार्यक्रम करत राहावे हीच माझी इच्छा. आणि बाकीच्यांनी तुम्हाला धन्यवाद केला असेल की नाही काय माहिती नाही, बट मी माझ्याकडून प्रत्येकाचे आभार मानतो, कारण तुमच्या सगळ्यांच्या प्रतिसादामुळे आपला श्रावणी सोमवार खूप गावात नव्हे तर गावाच्या बाहेर पण प्रसिद्धीला आलेला आहे. तर सर्वप्रथम सर्व गावकऱ्यांचे मनापासून आभार आणि असंच मदत करत राहा आणि आपल्या गावाचं नाव पुढे नेत राहा.
तर मित्रांनो, असा आपला चौथा श्रावणी सोमवार एकदम चांगल्यारीत्या संपन्न झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या.
ते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मान हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी. पाणी न येवा कशी न येवा नाही तर सुसाट.